मा धनलक्ष्मी हार्डवेअर अँड प्लायवूड, पाथरी रोड, सेलू. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या भुतडा वाईन शॉपीवर दारूची मागणी करत नऊशे रुपयाची दारू घेऊन जाणाऱ्या एका तरुणावर सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या या तरुणास सेलू न्यायालयात पोलिसांनी हजर केले असता सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील स्टेशन रोडवर सावित्रीबाई श्रीरामजी भुतडा अँड पार्टनर वाईन शॉपी आहे. घटनेच्या दिवशी रविवार सत्तावीस जुलै रोजी दुपारी चार वाजता जाधव नावाचा तरुण, पूर्ण नाव माहीत नाही, आला. त्याने इतर ग्राहकाप्रमाणे दारूची मागणी केली. त्यास दारू न दिल्याच्या कारणावरून चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देत वाईन शॉपीमध्ये प्रवेश करून रॅकमध्ये ठेवलेल्या मॅकडॉल नंबर वन कंपनीच्या दोन बॉटल किंमत नऊशे रुपये दारू घेऊन गेल्याप्रकरणी वाईन शॉपीचे व्यवस्थापक व्यंकटेश श्यामसुंदर काबरा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार, तीनशे एकोणतीस ऑब्लिक चार, तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन तीन भारतीय न्याय संहिता अन्वये जाधव पूर्ण नाव माहीत नाही याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. दरम्यान या घटनेत नेमका काय प्रकार घडला, आरोपी जाधव हा तरुण भुतडा वाईन शॉपीवर बंदोबस्त असताना शॉपीच्या मध्ये गेला कसा आणि त्याने खरंच चाकूचा धाक दाखवल्याचे कृत्य केले का, हे वाईन शॉपीत असलेल्या सी सी टी व्ही फुटेजवरून पोलिसांनी पाहणी केल्यानंतर वस्तुस्थिती पुढे येईल आणि त्या दिशेने पोलीस तपास करतील काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलिसांनी वाईन शॉपी मालक अथवा आरोपी जाधव यांच्यावर अन्याय होणार नाही म्हणूनच फुटेजची तपासणी करूनच या प्रकरणात कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.